02 धुळे लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघांनी झालेल्या मतदान टक्केवारी पुढीलप्रमाणे: धुळे ग्रामीण 50.31%, धुळे शहर 46.16%, शिंदखेडा 45.84%, मालेगावमध्ये 57.0%, मालेगाव बाह्य 47 पॉईंट टक्के, बागलाण 47.01% याप्रमाणे सरासरी 48.81% मतदान झाल्याची नोंद आहे. आज सकाळी धुळे शहर, धुळे तालुक्यातील नवलनगर, अजंग, मुकटी, अंचाळे, वेलाने, गरता या मतदान केंद्रास मतदान सुरुवात झाली होती. धुळे शहराच्या ग्रामीण भागातील मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा दिसून आल्या. सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती, तर काही मतदान केंद्रावर सायंकाळी 7 वाजेपर्यंत मतदान सुरू होते. सहाही विधानसभा मतदारसंघातील 1970 मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी येणाऱ्या मतदारांना कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागू नये यासाठी मतदान केंद्रावर निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. त्यात पिण्याचे पाणी, उन्हापासून बचाव करण्यासाठी मंडप किंवा शेड, मतदार सहायता केंद्र, उन्हाळ्यातील वाढते तापमान लक्षात घेऊन प्रथमोपचार पेट्या आणि प्रत्येक मतदान केंद्रासाठी ORSचे पाकिट तसेच आरोग्य संबंधित अडीअडचणी आरोग्य केंद्र, अंगणवाडी, बाल संगोपन केंद्र, व्हीलचेअर या सर्व प्रकारच्या पूरक सोयी सुविधा जिल्हा प्रशासनाकडून उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, युवा, महिला व नागरिकांनी मोठ्या उत्साहात मतदानाचा हक्क बजावला. धुळे ग्रामीण एकूण मतदारांची संख्या 3,93,498 पैकी 2,38,512 मतदारांनी मतदान केले. एकूण टक्केवारी 60.61%. पुरुष मतदारसंख्या 2,39,939, मतदान केलेले पुरुष मतदार 1,27,466, महिला मतदार 1,89,558, मतदान केलेला महिला मतदार 1,27,466, इतर मतदार 1, मतदान केलेल्या इतर मतदारांची संख्या. धुळे शहर एकूण मतदारांची संख्या 3,43,821 पैकी 1,86,884 मतदारांनी मतदान केले. एकूण टक्केवारी 54.36%. पुरुष मतदारसंख्या 1,79,568, मतदान केले पुरुष मतदार 1,02,026, महिला मतदार 1,64,226, मतदान केलेला महिला मतदार 84,846, इतर मतदार 27, मतदान केलेल्या इतर मतदारांची संख्या 12. धुळे ग्रामीण विधानसभामध्ये मतदान केलेल्यांची संख्या.
आहे, कारण जे जनता आहे ते आता अत्यंत चांगल्यापणे त्या जनता जागृत झालेली आहे आणि ते मला तर वाटतं महाराष्ट्रात किमान इंडिया अलायन्स महाविकास आघाडीला किमान 25 ते 30 जागा नक्कीच मिळतील.
लोकसभा निवडणुकीसाठी मौजे आजंग, तालुका जिल्हा धुळे या गावात आज सकाळपासून मतदानामध्ये फार छान उत्साह आहे. सर्व उत्स्फूर्तपणे स्वतः येऊन मतदान करतायत आणि मतदार बुथांवरती चांगल्या प्रकारच्या रांगा लागलेल्या आहेत. तरी आज आजंग गावामध्ये एकदम शांततेत मतदान पार पडत आहे आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीची उमेदवार माननीय डॉक्टर बाबासाहेब भामरे यांना कमीत कमी 75 ते 80% मतदान आमच्या गावातून होणार आहे आणि चांगल्या पद्धतीने लीड पूर्ण याच्यातून राहून मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी व बाबासाहेबांना कॅबिनेट मंत्री बनवण्यासाठी संपूर्ण गावाने कंबर कसलेली असून आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, बूथ प्रमुख, पदाधिकारी यांनी सर्वांनी चांगल्या पद्धतीने मेहनत घेऊन लोकांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाण्याचा चांगला प्रयत्न करत आहेत आणि मतदार देखील चांगला उत्साह दाखवून मतदान केंद्रापर्यंत पोहोचत आहेत. आतापर्यंत 35 ते 40% मतदान झालेलं असून उर्वरित मतदान चांगल्या पद्धतीने होत आहे.
आज वेल्हाणे जिल्हा परिषद शाळेमध्ये धुळे लोकसभा निवडणूकचा आज या ठिकाणी मतदान या जिल्हा परिषद शाळेमध्ये अत्यंत शांतते पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. तसंच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला अधिकार हा प्रत्येक सामान्य माणसाचा अधिकार आहे आणि या प्रत्येक माणसाने आपलं मतदान करून आपण हा आपला हक्क गाजवला पाहिजे आणि हा मतदानाचा अधिकार प्रत्येक माणसाला आहे, म्हणून जास्तीत जास्त संख्येने मतदान या ठिकाणी केलं पाहिजे. व तसेच आत्तापर्यंतचं जवळपास आता 2:30 वाजता आहेत, अत्यंत शांततेमध्ये या ठिकाणी मतदान चालू आहे. कुठल्याही पद्धतीमध्ये या ठिकाणी कुठे गालबोट न लागता शांततेत या ठिकाणी मतदान चालू आहे. बस एवढं माझे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.